काय तुमचा सर्वे काय म्हणतोय सध्या?
आमचा सर्वे एकच आहे की जिथं गावचा विकास आहे, गावचे लोक एक झालेत, ही सगळ्यात मोठं दृष्ट लागासारखी गोष्ट आहे. गाव एक तर सगळं एक.
गाव एक तर सगळे. गावात गटतटाईत मन आहेत का नाहीत, काय खरं काय खोटं?
हे खोटं बोललं जाते. गावात तट नाहीत काही नाही, गावातल्या गावाकडे विचार करतात एकमेकाला. सगळे आल्यानंतर बैठक घेऊन आम्ही सर्जेराव त्यांच्या पत्नीला आम्ही निवडून देणार.
ते काम हे.
या ठिकाणी मग तर उमेदवारी राष्ट्रवादीकडून भेटली नाही म्हणून नाराजी दिसते.
हा आहे ना, दिसते ना, कम्प्लीट दिसते. आता प्रत्येक व्यक्तीचं स्वतःचं मत इथं व्यक्त केलंय की आम्ही आमच्या गावाला पहिलं प्राधान्य देणार.
गावावर अन्याय झाला असं पण म्हणणं आहे त्यांचं.
नाही आहे ना, बरोबर आहे. कदाचित मागचा अनुभव त्यांचा असेल ना की अनेक वर्षापासून यांना तुम्ही डावललेलं आहे, मग आताही वेळेस यांची अपेक्षा होती की यावेळेस आमच्या गावात संधी मिळेल, पण ती संधी दिली गेली नाही.
सुरेखा सर्जेराव भांगे पाटील यांना आम्ही मतदान करणार आहे. अपक्ष त्यांनी फॉर्म भरलेला आहे, पण आम्ही गाव पूर्ण त्यांच्या पाठीशी राहून आम्ही त्यांचाच विजय करणार आहे आणि गावातले पूर्ण आम्ही लोक सगळे बाहेर पडणार आहेत प्रचारासाठी आणि आम्ही त्यांनाच विजय करणार आहे.
काय सांगायला, आमच्या गावचा अपेक्षा असला ना कसलाही असला तर आम्ही आमच्या गावच्याला सोडणार नाही. आतापर्यंत आमच्या गावच्याला संधी दिली नाही. लहान लहान गाव म्हणून आमच्याला जे लहान म्हणतात ते लहान आहे का मोठं आहे, आम्ही आमच्याच गावातल्याला मतदान यावेळेस करणार आहोत.
उमेदवारी आता आमच्या गावात आतापर्यंत दिली नाही कुणी बी. काँग्रेसनं दिली नाही, बीजेपीनं दिली नाही, कुणी दिली नाही, राष्ट्रवादीने बी दिली नाही. तर मग अपक्ष उभा करायला लागेल का नाही आम्हाला?
आमच्या गावातलं 3-3.5 हजार मतदान आहे तरी आम्हाला बारीक समजतात त्याने. ते बारीक आहे का मोठा आहे यावेळेस त्याला दावून द्यायचे आम्हाला.
बारीक आहे का मोठा आहे?
हा, अपक्ष जरी असला तो गावातला उमेदवार आहे आमच्या, आम्ही त्याला सोडणार नाही.
त्यांच्या घरचे थांबलेत म्हणणार सर्जेराव गुरुजी.
सर्जेराव गुरुजीच्या घरचे थांबल्यात, आम्ही त्याच्याकडूनच.
तुम्ही त्यांच्याकडून. बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रणधुमाळीमध्ये अपक्षाचा बोलबाला सध्या होताना दिसत आहे. लातूर जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी उडालेली आहे. आज आपण उदगीर तालुक्यातील वाढवणा खुर्द या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी हा पंचायत समितीचा गण आहे व या ठिकाणी जनतेचा कौल या मांजरा न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आज जनतेकडून जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे, त्यांचं पाठबळ कुण्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार आहे, या मांजरा न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. काय मामा, काय सांगाल, कोण आहेत उमेदवार इथं उभा टाकलेले?
सुरेखा धनराव पाटील.
कुण्या पक्षाकडून थांबल्यात?
अपक्ष.
पक्ष थांबल्यात. मग काय मतदान कुणाला आहे यावेळेस? मग
आम्ही अपक्ष त्यांनाच देणार मतदान.
अपक्षालाच मतदान देणार.
काय म्हणतोय खुर्दचं वाढवण तुमच्या वाढवणा
वाढवणा खुर्दमधून सुरेखा शंकर सर्जेराव भांगे यांच्याकडून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तरी यांनाच आम्ही मतदान करणार.
त्यांनाच मतदान करणार.
हो.
इथं दिग्गज थांबलेत म्हणजे राष्ट्रवादी तू भाजपकडून काँग्रेसमधून, त्यांचं काय?
आम्ही आमचा दिग्गज समजणार ना.
म्हणजे तुमच्या गावातल्यालाच मतदान करणार.
हो. आम्ही आमचा दिग्गज समजणार.
बर बर. तुम्ही काय सांगणार?
सुरेखा सर्जेराव भांगे पाटील यांना आम्ही मतदान करणार आहे. अपक्ष त्याने फॉर्म भरलेला आहे, पण आम्ही गाव पूर्ण त्यांच्या पाठीशी राहून आम्ही त्यांचाच विजय करणार आहे आणि गावातले पूर्ण आम्ही लोक सगळे बाहेर पडणार आहेत प्रचारासाठी आणि आम्ही त्यांनाच विजय करणार आहे.
या आधी कोण होती इथल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीचे उमेदवार? माहित नाही.
नाही.
आवल नाही. मग ह्या वेळेस कुणाला मतदान आहे?
सर्जेराव भांगे.
सर्जेराव भांगे उमेदवार आहेत का ते?
सुरेखा.
हा, त्यांच्या घरचे उमेदवार आहेत.
त्याच्या उमेदवाराला आम्ही पाठीशी बळ देऊन मतदान निवडून आणणार.
अपक्ष थांबलेत म्हण किती नाही तर?
कोणी थांबलं तर आमचं गाव सोडून जाणार नाही.
किती मतदान आहे गावात तुमच्या? 3000 मतदान.
3000.
एकट्या?
एक कट्ट्या आहे.
काय गावातलं गटात टाईत म्हणून कळालं, काय खरं वास्तव आहे मला सांगा बरोबर.
काय करण्यासारखे ते काम सगळेच केलेले आहेत पहिले बी आणि आता बी करणार आहे. सुरेखा सर्जेराव भांगे यांनाच अपक्ष म्हणून उमेदवार दिला तर ते आम्ही अपेक्षित म्हणून निवडून देणार आहोत, त्यांनाच देणार आहोत.
गावात गटतटाईत म्हण आहेत का नाहीत, काय खरं काय खोटं?
हे खोटं बोललं जाते. गावात तटं नाहीत काही नाही, गावातल्या गावाकडे विचार करतात एकमेकाला. सगळे आल्यानंतर बैठक घेऊन आम्ही सर्जेराव त्यांच्या पत्नीला आम्ही निवडून देणार.
बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रणधुमाळीमध्ये अपक्षाचा बोलबाला सध्या होताना दिसत आहे. आपण वाढवणा खुर्दमध्ये नागरिक इथले गावकरी फक्त अपक्ष आणि फक्त अपक्ष. इथं कमळाबाई बी झोपले आहे आणि हाताचा पंजाबी झोपलेला दिसतोय. काय सांगलं माजी सरपंच आहेत तुम्ही, तर काय सांगाल कुणाच्या बाजूने कौल आहे तुमचा?
सुरेखा सर्जेराव भांगे यांना आम्ही बहुमताने विजय करणार.
सुरेखा सर्जेराव भांगे यांना बहुमताने विजय.
बहुमताने विजय करणार.
काय असं कारण आहे ते त्यांना बहुमताने विजय करायचं?
कारण काय, मोठमोठे गाव आमच्या गावाला कधीच संधी दिली नाहीत. आम्हाला बार कामून सोडलेल्या आहेत. त्यावेळी आम्ही हात दाखवायचे त्यांना.
त्यावेळेस हात दाखवणार.
हात दाखवणार.
सुरेखा सर्जेराव भांगे यांना निवडून देणार.
निवडून देणार, बहुमताने देणार.
बहुमताने.
जीवाचं रान करून मतदान देणार.
काय बाबा तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
मी बाहेरच गावचा आहे सर.
बाहेर गावचे आहेत तुम्ही.
उदगीरहून आलोय मी.
उदगीरहून. काय हवा काय आहे सध्या तालुक्यामध्ये?
हवा बघणं चाललंय आमचं.
हा, काय परिस्थिती आहे सध्या, परिस्थिती चाचपणी चालू आहे आमची.
आम्ही हवा बघायला चाललो.
परिस्थिती चालू आहे.
हा, त्यामुळं आता इथले लोकलच्यांनी जे ठरवलेत आता ते त्यांच्या ते वेगळं आहे त्यांचं. तर आम्ही फक्त बाहेरच्या प्रचारक म्हणून इथं आलेलो आहे, आत्ताच आलोय आम्ही.
संघाचं काम करताय आपण.
हो.
काय हवा काय म्हणते सध्या उदगीर तालुक्यात?
आता सध्या तर वेगवेगळे पक्ष असल्यामुळे आपले आपले वेगवेगळे संघटना चालू आहे, ज्याच्या परीने चालू आहे ते काम हे.
या ठिकाणी मग तर उमेदवारी राष्ट्रवादीकडून भेटली नाही म्हणून नाराजी दिसते.
हा आहे ना, दिसते ना, कम्प्लीट दिसते. आता प्रत्येक व्यक्तीचं स्वतःचं मत इथं व्यक्त केलंय की आम्ही आमच्या गावाला पहिलं प्राधान्य देणार.
गावावर अन्याय झाला असं पण म्हणणं आहे त्यांचं.
नाही आहे ना, बरोबर आहे. कदाचित मागचा अनुभव त्यांचा असेल ना की अनेक वर्षापासून यांना तुम्ही डावललेलं आहे, मग आताही वेळेस यांची अपेक्षा होती की यावेळेस आमच्या गावात संधी मिळेल, पण ती संधी दिली गेली नाही. त्यामुळं आता गाव पूर्ण एकोपा होऊन आता त्यांच्या लेवलला त्यांनी प्रयत्न करणार.
अजूनही वेळ गेलीच नाही की अजूनही होण्यातच आहे.
बर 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 बाबा काय म्हणते सांगा. बाबा तुमचं म्हणणं काय?
आता हे जे सगळं मतदान आहे ना, हे चाचपून जन शहाणपणानं निर्णय घेतलाय तो विनमध्ये येईल.
मध्ये मग काय तुमचा सर्वे काय म्हणतोय सध्या?
आमचा सर्वे एकच आहे की जिथं गावचा विकास आहे, गावचे लोक एक झाले, ही सगळ्यात मोठं दृष्ट लागासारखी गोष्ट आहे. गाव एक तर सगळं एक.
गाव एक तर सगळे, गाव एक तर सगळे एक म्हणत संघाचे प्रचारक आहेत, त्यांचं म्हणणं आलेलं आहे. अजून काही गावकरी आहेत, काय तुमचं सांगा, तुमचं काय म्हणणं आहे? वाढवणा खुर्दचे तुम्ही नागरिक आहेत, काय नाही बोला बोला, कसं येत नाही, बोलावं लागतंय. हा तुम्ही काय सांगाल?
काय सांगायला, आमच्या गावचा अपेक्षा असला ना कसलाही असला तर आम्ही आमच्या गावच्याला सोडणार नाही. आतापर्यंत आमच्या गावच्याला संधी दिली नाही. आणि लहान लहान गाव म्हणून आमच्याला जे लहान म्हणतात ते लहान आहे का मोठं आहे, आम्ही आमच्याच गावातल्याला मतदान यावेळेस करणार आहोत.
त्यांच्या घरचे थांबलेत म्हणणार सर्जेराव गुरुजी.
सर्जेराव गुरुजीच्या घरचे थांबल्यात, आम्ही त्याच्याकडूनच.
तुम्ही त्यांच्याकडून. आधी काही विकास झालाय का नाही इकडं?
काय विकास झाला असेल न झाला असेल, पण आम्हाला संधी आम्हाला जिल्हा परिषदची नाही आणि पंचायत समितीची नाही.
काय कारण काय नेमकं?
आमच्या त्याला माहित, आमच्या गावातलं 3-3.5 हजार मतदान आहे तरी आम्हाला बारीक समजतात त्याने. ते बारीक आहे का मोठा आहे यावेळेस त्याला दावून द्यायचे आम्हाला.
बारीक आहे का मोठा आहे?
हा, अपक्ष जरी असला तो गावातला उमेदवार आहे आमच्या, आम्ही त्याला सोडणार नाही.
मग बाबा लय वय आहे तुमचं, तर काय सांगाल?
काय आता आमचा उमेदवार आमच्या गावातला, आम्ही या गावातला सोडून दुसरीकडे जाणार नाही. आम्ही अपक्ष ते त्याला सोडणार नाही. हा आम्हाला त्यांनी बकळ संरक्षण केलेलं पहिलं आणि आता बी ते आमच्या गावचं संरक्षण होण्यासाठी आम्हाला संधी आहे, तर आम्ही हे संधी सोडणार नाही.
या काय काय सांगाल, काय काय वातावरण काय वाढवण्या खुर्चं?
काय नाही, बोलतो वातावरण बोलतो आम्ही हक्कानं सुरेखा ताईला निवडून आणून धावतो.
हात खाली ठेवा
आमचं म्हणणं हे आहे माझं.
मग पक्षाला काय मतदानच नाही का इथं भाजपला हाताला?
सुरेखा ताईचं जिथं मतदान आहे तिथं मी करणार हा मतदान. हा.
या ठिकाणी काँग्रेस किंवा भाजप असं इथल्या नागरिकांचं मतच येत नाही. इथं फक्त अपक्ष आणि अपक्षाचाच बोलबाला या ठिकाणी वाचताना दिसतोय आणि होताना दिसतोय. या काय सांगाल?
काय काय चालू आहे गावातली परिस्थिती, राजकीय वातावरण काय?
डायरेक्ट अपक्षालाच मतदान करणार आहोत.
डायरेक्ट अपक्षाला मतदान करणार,
दुसरं कुणाला नाही.
दुसरं कोणाला नाही. काय कारण काय नेमकं?
कारण काय, हमला किती वर्षापासून बघायला लागलो, त्याच्यामुळे आपल्याला करायचं नाही, अपक्षालाच करायचं.
अपक्षालाच करायचं. तुम्ही काहीच बोललो नाही. या इकडे, लय वेळ झाला फिरायला, या इकडं. हा, काय?
सुरेखा ताईलाच मतदान करणार.
सुरेखा ताईलाच मतदान करणार.
पहिलाच करणार.
बहुमत.
बहुमत, कारण की संधी गावाला भेटलेली आहे, संधीचं सोनं करणार आम्ही. अपक्ष मतदान करणार.
अपेक्षित.
अपक्ष.
काय हे आधी काही गावचा विकास झाला का नाही?
आणि तुम्हाला दिसला की आता किती झालाय काय नाही.
बर.
आतापर्यंत केलो की लोकांना मतदान, आता आम्हाला संधी भेटली, आम्ही त्याचा लाभ करून घेऊ.
चला जरा तिकडे अजून लोक आहेत ते, त्यांच्याकडनं जाणून घेऊ भावना त्यांच्या काय आहेत. या. काय सांगाल, काय परिस्थिती आहे राजकीय? जिल्हा परिषदेची पंचायत समितीची निवडणूक लागली आहे, काय वातावरण काय गावामध्ये सध्या?
वातावरण आता बघू पक्षाच्या ह्याच्यानुसार.
पक्षाच्या ह्याच्यानुसार.
हा. आता अपक्ष भरल्यात आमच्या गावातल्यानी, पक्षाचे आहेत फॉर्म, बनसोडीनंतर तिकीट नाकारल्यात, त्यांचा तर काही विषयच नाही इथं. आता काँग्रेसचा काही विषय आहे थोडाफार, आता अपक्ष बी उभारल्यात, त्यांचाही थोडाफार विचार करावा लागेल, तेच आता दुसरं काय.
काय सध्या चर्चा कुणाच्या गावात?
चर्चा आता काँग्रेसचीच चालते आमच्या इथे.
काँग्रेसची चर्चा.
हा, आता हे फॉर्म
इकडं तर संजय बनसोडींची हवा आहे म्हणून.
ते पार हळीच्या तिकडं पाटीच्या पलाड पाटील आलं नाही त्यांना, ते इथं काय येते, त्याचा विषय नाही ते.
हवा इथं नाही.
हा.
तुम्ही काय सांगाल?
पंचायत समिती गणाचं कोणत्याही पक्षाचं तिकीट न आमच्या वाढवणा खुर्द नगरीला न भेटल्यामुळं आमचं गाव पूर्ण नाराज आहे.
नाराज आहे. कुणाच्या पाठीशी थांबणार आहे यावेळेस?
गाव काही सध्या सांगता येत नाही काही.
काही सांगता येत नाही.
अपक्ष म्हणले गावातले अपक्ष उमेदवार असेल तर त्यांचा विचार करण्यात येईल. राजकीय पक्षश्रेष्ठीने काही विचार केला तर मग त्यांचा विचार करण्यात येईल.
गावात किती जणांनी अपक्ष फॉर्म भरलाय?
2-3 आहेत.
2-3 आहेत. चला या इकडे अजून अजून काही लोक आहेत, काय त्यांची भावना जाणून घेऊत आपण. बरेच जण आहेत तिथं. हा. या इकडं तर नागरिक आहेत, प्रवासासाठी चाललेत. काय राजकीय वातावरण सध्या? पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शन लागले, काय चर्चा आहे? काय चर्चा आहे काय?
काय चर्चा नाही. आमच्यातले सर उभा टाकल्या त्याला मतदान करायचं.
कोणते सर थांबल्यात?
सर्जेराव गुरुजी.
हा, त्यांच्या घरचे थांबलेत म्हणणार सर्जेराव गुरुजी.
सर्जेराव गुरुजीच्या घरचे थांबल्यात, आम्ही त्याच्याकडूनच.
तुम्ही त्यांच्याकडून. काय इथं मग हाताला कमळाला काही मतदान होणार आहे का नाही?
आता ते माहिती नाही पडलं, पण आता इथून माहिती होईल.
इथून माहिती होईल. तुमची साथ यावेळेस अपक्षाला आपल्याला दिसतंय. तुमच्या वाढवणा खुर्दमध्ये पंचायत समितीची दुरंधुमाळी उडालेली आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची. तुमचा यावेळेस कौल कोणाकडे आहे?
आमच्या लेकाकडे.
कोण लोक तुमचा?
ज्ञानू भांगे.
ज्ञानू भांगे.
हो.
कोण थांबले त्यांच्याकडून?
कोणी बी थांबो, आमच्या गावातच मतदान द्यायचे.
गावातच मतदान द्यायचं.
हो.
तुम्ही काय सांगाल, तुमचं म्हणणं काय?
तुम्ही आजी?
गावातच द्यावं लागते बाय.
गावातच मतदान करणार, गावातल्या उमेदवाराला निवडून आणणार.
हा.
होय. काय कोण उमेदवार आहे तुमच्या गावातला?
मला काय माहिती नाही कोण आहेत की काय नाही, आणि कळालं नाही. आता इथून कळाल्यावर सांगू.
इथून कळाल्यावर सांगू. तुम्ही काय सांगाल?
काय सांगा, काय सांगावे?
सांगा.
गावातल्याला देणार.
गावातल्या मतदान देणार. लाव का इकडं अजून नागरिक आहेत गाडीमध्ये, लग्नाला गाडी निघालेली आहे व आपल्यासाठी खास थांबून आपल्याला मुलाखत दिली. कोण थांबलं यावेळेस तुमच्या गावात निवडणुकीला?
सुरेखा.
सुरेखा भांगे. मग
त्याला द्यायचे मतदान, गावातलं सोडून काय परगावला, आम्ही त्यालाच करणार.
त्यांनाच मतदान करणार. तुमचं बोललो का तुम्ही? हा, तुम्ही सांगा काय कुणाला मतदान आहे?
सुरेखालाच करायचे मतदान.
सुरेखाला. काय नेमकं कारण काय त्यांच्या मागे सगळं गाव म्हणते सुरेखाला भांगे, सुरेखाला भांगे?
ते आमचे सोडून देऊन त्या दुसऱ्याला काय करायची गरज आहे? आमच्या आमच्यालाच करणार आहोत. आपल्या घरची माणसं सोडून देऊन काय गरज आहे बाहेरल्या लोकांना करायची? म्हणून आम्ही घरीच्याच घरी करून घेणार आमच्या आमच्याच बाईला.
हा, बोललो का तुम्ही? या इकडं अजून पुढे पण बसलेले काही लोक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊत आपण त्यांच्या प्रतिक्रिया. काय चर्चा, काय वातावरण, काय नेमकं गावातलं?
वातावरण काहीच नाही. जे आहे सर्जेराव गुरुजी आमचे, त्यांना फिक्स.
सर्जेराव जी भांगे, सर्जेराव भांगे, हा त्याला फिट.
काय नाराजी काय नेमकं?
नाराजी काहीच नाही आमची.
अपक्ष उमेदवार आहेत म्हणती, अपक्ष उमेदवार आहेत म्हणती तर काय, आणि तुम्ही अपक्षाच्या मागे लागलाय पक्षावाल्यांना सोडून, नेमकं का असं का का काय कारण आहे?
असं काही करायचं नाही, एकच गावातलं सोडायचं नाही.
गावात आतापर्यंत आमच्या इथं उमेदवारी दिलीच नाही कोणी बी. हा, तर उमेदवारी का दिली नाही गेल्यात? आमच्या गावात आतापर्यंत उमेदवारी नाही. मग आता मग अपक्षाच्याच मागं लागावं लागेल का नाही? हा, अजून कोणाच्या मागं लागायचे? आता आमचं गाव इतके दिवस झालं आहे, उमेदवारी आज आमच्या गावात आतापर्यंत दिली नाही कुणी बी. काँग्रेसनं दिली नाही, बीजेपीनं दिली नाही, कोणी दिली नाही, राष्ट्रवादीने बी दिली नाही.
दिली दिली.
तर मग अपक्ष उभा करायला लागेल का नाही आम्हाला?
म्हणून अपक्षाच्या पाठीशी.
हा, आम्ही बी तेच.
सुरेखाताई भांगे यांनी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे. त्यांना पक्षाचे तिकीट नाकारल्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे व वाढवणा खुर्द येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावावरती अन्याय झाला, आमच्या गावाला तिकीट न दिल्यामुळं आम्ही यावेळेस एकोप्याने सुरेखाताई भांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकणार आहोत. मी मांजरा न्यूजसाठी मारुती पवार, लातूर.